नमस्कार, आज बनवूयात फ्रिजमध्ये दही. त्यासाठी मी एक लिटर दूध घेतलं आहे. मी गाईचं दूध वापरलं आहे. तुम्ही गाईचं किंवा म्हशीचं कोणतंही दूध घेऊ शकता. आता दूध एका पातेल्यामध्ये ओतून घेते. आपल्याला दूध उकळून घ्यायचं आहे. दुधाला उकळी आल्यापासून मी पाच मिनटं दूध उकळून घेतलं आहे आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. इथे मी तीन चमचे दही घेतलं आहे आणि व्यवस्थित फेटून घेतलं आहे दही, तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे जे curd maestro येतो ते आपल्याला काढून घ्यायचं आहे डब्बा त्यामधला. इथे एक लिटरचा डब्बा आहे हा. आपण अर्धा एक जेवढं आपल्याला हवं त्या प्रमाणात आपण करू शकतो यामध्ये. साई काढली नाही काढली तरी चालणार आहे. एक बोट घालून बघायचं, आपण सहज घालून ठेवू शकतो बोट, एवढंच कोमट दूध घ्यायचं आहे आपल्याला. आता मी हे जे दही फेटून घेतलं आहे त्यामध्ये थोडं दूध घालून घेते आणि मिक्स करून घेणार आहे. असं केल्यामुळे दही व्यवस्थित मिक्स होतं दुधामध्ये आणि व्यवस्थित लवकर जमतं दही. आता हे दूध सर्व मी डब्यामध्ये ओतून घेते आणि त्यामध्ये सर्व जे विरजण घेतलं आहे ते घालून घेऊन चमच्याने असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर डब्याला झाकण लावून डब्याला झाकण लावून घेतलं व तो ट्रेमध्ये ठेवून घेतला आहे, फिक्स करून घेतला आहे आणि curd maestroच्या इथे आपल्याला तो लावून घ्यायचा आहे. त्यानंतर fridge बंद करते आणि इथे ऑप्शन दिलेत सॉफ्ट, थिक आणि सर्वचा, आणि ख खाली curd ऑन ऑफचा ऑप्शन आहे, ते तीन सेकंद प्रेस करून पकडायचं. इथे सर्व ॲक्टिव्ह झालं आहे. त्यानंतर दोन वेळा दाबून घ्यायचं आहे. एकदा दाबलं सॉफ्टवर गेलं, दुसऱ्यांदा दाबलं थिकवर आलं. मी थिकवरच ठेवणार आहे. साधारण नऊ दहा तास लागतात दही तयार थिक तयार व्हायला. इथे मी साडेनऊ तास झालेत आणि अलाराम झाला आहे. आता मी डबा काढून उघडून बघणार आहे दही तयार झालं आहे की नाही ते.
डब्याचं झाकण काढून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता छान घट्टसर दही तयार झालं आहे. आता मी दही थोडं वाटीमध्ये काढून दाखवते चमच्याने. इथे तुम्ही बघू शकता खूप छान दही तयार झालं आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.